Good morning friends. तर तुमचे कमेंट्स बघून मला खूप छान वाटतं की छान छान कमेंट्स करतात आणि मला खूप चांगलं वाटतं की कोणतरी मला सपोर्ट करतं, एवढं छान वाटतं ना. आज मला कोणच नाही आहे की आज मी एकटी पडली, पण आहे ना मला ते तुमचे कमेंट्स वाचून असं वाटतं की आपलं कोणतरी आहे आणि एवढं छान वाटतं की मला. आणि व्हिडिओ बनवायला पण असं आहे ना, जरासं तुमचा सपोर्ट असेल ना तर मला व्हिडिओ बनवायला पण छान वाटेल. तर माझ्यासारखं ना आज माझी जी परिस्थिती झाली ना, कुठल्याच आहे ना बाईची आणि कुठल्याच मुलीची असे ना व्हायला नाही पाहिजे. देवाने मला एकटं का ठेवलं काय माहिती, त्या देवाला माहिती. पण आहे ना एवढी वाईट आहे का मी? देवाने का मला आज एकटं ठेवलं की का माझे सगळेजण तिरस्कार करतात? ते आज कोणच नाही, म्हणजे कोणच नाही मला, मी एकटी पडली. काय करू, कसं करू, काय समजतच नाही आहे. एक नवऱ्याला मरून एक महिना झाला आहे. तर काय कसं होईल माझं? मी कुठे जॉबला जाऊ, ह्याला कुठे ठेवू, कुठून पैसे आणू, कसं होईल माझं? अं, शाळेची फी कशी भरू मुलाची, काय म्हणून खायला प्यायला लागत नाही, लहान लेकरू आहे, त्याला मी कुठून आणू पैसे? काहीच काही समजा एवढे विचार येतात ना डोक्यामध्ये, खूप म्हणजे खूप विचार येतात. आता आत्ताचं ठीक आहे, पण अजून मला पुढची लाईफ खूप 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 हे करायचं. अजून आता हा पहिलीला आहे, तर इंग्लिश स्कूलमध्ये आहे. अजून खूप खूप काय करायचे, काय करू, कुठून आणू, काही समजत नाही ना. कोणाचा आधार नाही ना, थोडी कोण फॅमिली असते ना, सपोर्टला असते ना, तर थोडंसं ना जरा मला एकदम छान वाटलं असतं की एकदम धीर वाटला असतं. नाही कोणच नाही आहे. का मी का पण असं मला असं वाटतं की मागच्या जन्मी काय मी पाप केलं का, वाईट केलं का, आज ह्या जन्मी मला असे दिवस आले, असं पण कधी कधी वाटतं. पण माझ्या नशिबा आता संपलं माझं, काहीच नाही राहिलं, सगळी तुटले मी, एवढी तुटले ना, संपलं मी. मला बोलतात की तब्येत बारीक झाली, तब्येत खूप खराब, काय करू? तर एवढे विचार येतात ना मनामध्ये, एवढं डोक्यात विचार येतात ना, मी टेन्शन नाही घेत, पण ते एकदम असं ना एकदम विचार येतात की घरामध्ये एकदम असं ना, पहिलं कसं साईचे पप्पा होते तर घर एकदम भरल्यासारखं वाटायचं, असं ना असं एकदम खायला उठतं एकटं एकटं असं एकदम वाटतंय की, आणि जेवण पण ठीकसं जात नाही, काय करू काय समजत नाही. विचार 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 येतात त्या डोक्यामध्ये, काय करणार, रात्रभर झोप लागत नाही. अ, अशी डचकून उठते की काय बोलू, काही समजत नाही मला. नाही रडू पण नाही शकत मी, कंट्रोल करते, पण मला प्लीज तुमच्या सपोर्टची एवढी गरज आहे ना, खूप म्हणजे खूप सपोर्ट करा मला. हा साईस मला बोलतो मम्मी पप्पा कधी येणार आहे, पप्पा कधी येणार आहे. त्याला मी रोज बोलते पप्पाची तब्येत ठीक नाही आहे, दवाखान्यात गेले, बाहेर गेले ते गावी, ते ट्रीटमेंटसाठी गेलेत. अरे मी ह्याला कसं बोलू, ह्याला काय सांगू की पप्पा आता तुझे कधीच येणार नाही आहे असं. ठीक आहे, मीच आता मी नाही एवढी स्ट्रॉंग, मी खूप प्रयत्न करते स्ट्रॉंग बनण्याचा. ठीक आहे, होईल थोडे थोडे होईल सर्व ठीक, पण तरी प्रयत्न करते, सर्व ठीक होईल माझं. माहिती नाही मला, तुमचं तुमचा सपोर्ट राहू दे मला, तर सर्व काही होईल. माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्रायबर करा, लाईक करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आहे, परत दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघूया. बाय.